शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय माझा नाही, कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी हात झटकले. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना लाडक्या बहिणींना सरकारनं फसवलं, आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, महायुतीचे सरकार जर पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही शेतकरी कर्जमाफी देऊ, निवडणुकीनंतर राज्य सरकारचा युटर्न. पुढली मोठी बातमी निघते, डिजिटल पीक सर्वेक्षणात दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामात सर्व राज्य समाविष्ट, सरकारकडून महत्त्वाकांक्षी पाऊल. पुढली मोठी बातमी निघते, फुकटच्या योजना बंद करा, उधळपट्टी थांबवा, मुख्य सचिवांचा महायुती सरकारला दणका. पुढली मोठी बातमी निघते, आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी दोनशे नव्वद शासन निर्णयांचा धडाका, रात्री उशिरापर्यंत मंत्रालयात काम. पुढली मोठी बातमी निघते, बोगस विमा अर्ज रद्द केल्यामुळे अग्रिम रकमेत एकोणचाळीस कोटींनी घट. पुढली मोठी बातमी निघते, एल पी जी सिलेंडर झाले स्वस्त, दरात पंचेचाळीस रुपयांनी कपात. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाडा मध्य महाराष्ट्रात वादळी पाऊस व गारपिटीचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी अपघात अनुदान योजनेसाठी चाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर, वारसांना मिळणार पैसे, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभारली काळी गुढी, अजित पवारांच्या भूमिकेचा विरोध, कर्जमाफीच्या मुद्द्यावरून स्वाभिमान आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, किमान पीक विम्यासाठी दहा कोटींचा निधी वितरित, शेतकऱ्यांसाठी दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.